साखर बाजूला ठेवा आणि या गोडव्यात हरवून जा. नमस्कार सर्वांना, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत असा चहा जो आरोग्यासाठी नाही, आरोग्यासाठीच नाही, चवीलाही खास असा लागणारा, कारण आज आपण बनवणार आहोत गुळाचा चहा. अगदी सोपा आणि झटपट आणि तितकाच आरोग्यदायी असा चहा. चला तर पाहूया याची रेसिपी कशी करायची ते.
सर्वात प्रथम मी इथे चहा बनवण्यासाठी पितळाचं भांडं घेतलेलं आहे. पितळाच्या भांड्यात आपला जो गुळाचा चहा आहे तो खूप छान आणि टेस्टी असा होतो. त्यामुळे तुम्हीही ट्राय करा की तुम्हीही पितळाचं भांडं वापराल. असेल तुमच्याकडे तर नक्की तुम्ही ते वापरायचं आहे. आता मी ती याच्यामध्ये एक कप पाणी टाकून घेणार आहे. मी इथे चार लोकांसाठी चहा बनवतीये, त्याच्यासाठी आपण इथे एक कप पाणी टाकून घेतलं आहे.
नंतर आपण
नंतर आपण त्याच्यामध्ये दोन पोहे खायचे चमचे एवढी चहा पावडर टाकून घेणार आहोत. नंतर मी गॅस पेटवून घेतीये आणि आपण आता हे पाणी छान उकळायला ठेवणार आहोत. त्याचप्रमाणे मी इथे आलं खिसून घेतलेलं आहे आणि गवती चहा घेतलेली आहे. गवती चहाचे फायदे भरपूर आहेत. हे अँटीऑक्सिडंट आहे, अँटीबॅक्टेरियल आहे, अँटीफंगल आहे, असे भरपूर गुण आपल्याला पाहायला मिळतात गवती चहामुळे. आणि आल्यातही खूप फायदे आहेत. हे पचनासाठी खूप उपयुक्त असतं. हे हे दो हे दोघं चहामध्ये टाकल्यामुळे चहाला जो सुगंध येतो आणि जी टेस्ट येते ती खूप छान असते. आता मी इथे आलं टाकून घेतेय चहामध्ये. नंतर आपण जी बारीक कट करून घेतली गवती चहा ते टाकून घ्यायची आहे आणि ह्या चहाला पाच ते दहा मिनिटं छान उकळू द्यायचं आहे. आता आपला चहा उकळ उकळायला ला सुरुवात झालेली आहे आणि चहाचा छान सुगंधही सर्वीकडे दरवळत आहे. पाच मिनिटं चहा उकळल्यानंतर आता आपण त्याच्यात गूळ टाकून घ्यायचं आहे. आलं आणि गवती चहा हे छान उकळतंय. आता मी इथे चार पोहे खायचा चमचा एवढा गूळ घेतलेला आहे. तुम्ही जर जास्त गोड चहा पित असाल तर तुम्ही एक चमचा गूळ वाढवू शकता. तो गूळ मी चहात टाकून घेतला आहे आणि त्याला एका चमच्याच्या सहाय्यतेने छान हलवून घ्यायचं आहे. आपला गूळ विरघळेल तोपर्यंत आपण याला हलवत राहायचं आहे.
असं चमच्याने कंटिन्यू हलवायचं आहे, जेणेकरून आपला गूळ जो आहे तो छान विरघळेल. आणि आपला गूळ छान विरघळला की आपण त्याच्यात दूध टाकून घेणार आहोत. आता इथे मी साधारण दोन कप दूध टाकून घेणार आहे. नंतर पुन्हा आपण दूध टाकल्यानंतर आपली चहा जी आहे ती छान हलवून घ्यायची आहे. पाच मिनटं तिला हलवायची आहे आणि नंतर मग तिला उकळी आल्यानंतर एक छान उकळी काढायची आणि उकळी आल्यानंतर आपला चहा जो आहे तो रेडी होईल आपल्याला सर्व करण्यासाठी.
चहाचा सुगंध सर्वीकडे छान दरवळत आहे.
तुम्ही पाहू शकता आता आपल्या चहाला छान उकळी आलेली आहे. आता उकळी आल्यानंतर आपण आपल्या गॅसची फ्लेम बंद करणार आहोत आणि आता आपला चहा रेडी झाला आहे सर्व करण्यासाठी. चला आता आपण याला सर्व करून घेऊया. इथे मी कप ठेवलेले आहेत, आता मी त्याच्यात चहा ओतून घेते आहे. अतिशय छान सुगंध येतोय चहाचा आणि तुमच्याही तोंडाला पाणी सुटत असेल आता, तर मग नक्की ट्राय करून पहा. हा अतिशय आरोग्यदायी असा चहा नक्कीच ट्राय करा. आणि जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर नक्की कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. Thank you all.